ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
परभणी येथे समाजकंटकांनी संविधान प्रतीकाची विटंबना केली. या विरोधात परभणीतील संविधानवादी व तसेच आंबेडकरी जनतेने त्या देशद्रोही समाजकंटकांविरोधात आंदोलन केलं. हे आंदोलन चिरडण्यासाठी पोलीस प्रशासनाने आंबेडकरी जनतेच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली, त्यांच्या वाहनांची तोडफोड केली. गुन्हे दाखल करून भीमसैनिकांना पोलीस कोठडीत बंद करत जबर मारहाण केली. या मारहाणीत वडार समाजातील कायद्याचे शिक्षण घेणारे भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेतील गुन्हेगारांवर लवकरात लवकर कडक कारवाई करावी म्हणून उल्हासनगर शहराच्या वंचित बहुजन आघाडी वॉर्ड कमिटी 4 नंबर ओटी विभागाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते शिवराम वाघमारे, वॉर्ड अध्यक्ष सुरेश सरकडे, संघटक प्रशांत पगारे, प्रेम इगळे, अनिकेत खंडागळे, सागर गंगावणे, सचिन धावारे, विशाल वाघमारे, स्वप्नील वाघमारे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातील परभणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ॲडव्होकेट सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांनी परभणी या ठिकाणी आंदोलनामध्ये भाग घेतला. त्यामुळं पोलिसांनी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. त्या संदर्भामध्ये हा आम्ही या ठिकाणी उल्हासनगर या ठिकाणी बंद पुकारलेला आहे.
ह्या बंदचा म्हणजे सहभाग कसा आहे जनतेचा?
स्वभाव म्हणजे सहभाग चांगला आहे, सहभाग चांगला आहे, पण हे अचानक प्रकरण घडल्यामुळं आणि आम्ही बंद अचानक पुकारल्यामुळं थोडा सहभाग कमी दिसतो.
सहभाग
परंतु या ठिकाणी सगळे उल्हासनगरचे दुकानं वगैरे सर्व बंद केले, रेल्वे पण बंद आहे, रेल्वे स्टेशनला पण आम्ही जाऊन त्या ठिकाणी बंद केलेलं आहे, त्या ठिकाणी ते पण बंद आहे.
फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले आमचे सूर्यवंशी दादा यांचा मृत्यू झालेला आहे. ज्या पोलीस प्रशासनाने त्यांना मारहाण केलेली होती त्यांना निलंबित करण्यात यावं असा आम्ही परभणी या ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.
आज तुम्ही काय म्हणजे निषेध कसा केला आज?
निषेध म्हणजे आम्ही जे मार्केट वगैरे आहे ते बंद करण्यात आलं आणि व्यापाऱ्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं आहे, रिक्षावाल्यांनी सहकार्य केले आहे, पोलिसांनी पण सहकार्य केले आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya.
Astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.